बघूया कायदा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी आरोप सिद्ध झाल्यास संन्यास घेण अशा प्रकारची वक्तव्य केलेली आहे खऱ्या अर्थाने त्या बातमी देत असताना किंवा प्रेस देत असताना पालकमंत्र्यांनी अनिकेत पटवर्धनचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आजपर्यंत आम्ही इतके वर्ष आणि जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आणि आम्हाला पण इतके वर्ष राजकारणात आहोत कोणता राजकारणी आणि कोणता पुढारी अकाउंटवरती पैसे घेतो दोन नंबरचे आज जर अकाउंटवरती पैसे घेत असतील तर काळा पैसा निघाला नसता आणि अनेक ठिकाणी काळ्या पैशाचे चित्रवाहिनीवर चित्र बघता चित्र आली नसते त्यापेक्षा पालकमंत्र्यांनी अनिकेत पटवर्धन आपटे आणि सर्वगड यांच्या असलेल्या ज्या फो मोबाईलच्या सीडीआर रिपोर्ट काढून द्यावेत ते सीडीआर रिपोर्ट बघावेत कोणी कोणाला कधी फोन केले गेल्या दोन वर्षाचे काढल्यानंतर पूर्णता बघावेत आपण पालकमंत्री म्हणून ते आम्हाला मिळवून द्या हे पॅन कार्ड आधार कार्ड मिळवण्यापेक्षा ते आम्हाला मिळवून द्या मग आम्ही सिद्ध करतो कोण दोषी आणि कोण काय आज अनिकेत पटवर्धनची बाजू पुष्कळ पालकमंत्री पालकमंत्र्यांनी घेत असताना अनिकेत पटवर्धन यापूर्वी पण भाजपच्या काही माजी आमदाराकडे काही आमदारांकडे होते त्याने कसे वागत होते ते आम्हाला माहिती आहे अनिकेत पटवर्धननेच या सर्व विषयामध्ये सर्व पद्धतीने हे करत असतात आज एका बाजूनी शासन लाडकी बहीण योजना आणून लाडक्या बहिणीसाठी आपण जे आपण दीड हजार रुपये दिले दाखवतात आणि लाडक्या बहिणीमध्ये कौतुक आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या असलेल्या कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकारी एस पी सी ओ आणि त्याचबरोबर तिथे पालक दुसरे शिक्षण मंत्री असताना जो अनिजत पटबोधन ज्या पद्धतीने एका महिलेवरती आरोप करतो आहे आणि महिलेवर आरोप करून त्या ठिकाणी सर्व गप्पा आहे हे बघितल्यानंतर मंत्री मात्र गप्प बसतात हे बघितल्यानंतर चायपेक्षा कुठली गरम हे खऱ्या अर्थात याच्यातून दिसतं हा अनिकेत पटबोधन कोणताही शासकीय कर्मचारी नाही तो बी जे पीचा असलेला कार्यकर्ता पालकमंत्र्यांनी आपल्याकडे पी ए म्हणून घेतलेलं आहे आणि त्या एने अशा प्रकारच्या क्लासवन अधिकाऱ्याला आणि महिला अधिकाऱ्याला टोचून बोलणे हे खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे अनिकेत पटोदान अशाच प्रकारच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलत आहे पालकमंत्र्यांनी एक सांगावं की जो आपण जे जे जे, जे आपण पुत्रा पडला ते आपलं दुःख झालं असेल आता नवीन पुत्रा उभा करताना तुम्ही वल्लभभाई पटेलांसारखं का करत नाही काही वैभव वल्लभभाई पटेल हे गुजरातचे आणि महाराजांचा जलवस महाराष्ट्रातला म्हणून महाराजांचा पुतळा बनवताना घाई गडबडीत भिसडगाई करायचा हे आम्हाला मान्य नाही महाराजांचा जा पुतळा तेवढ्याच ताकदीचा तेवढ्याच चांगला भव्य असण्यासाठी त्याला वेळ लागणार आहे तो घाई गडबडीत तोडून चालणार नाही तर महाराष्ट्र महाराष्ट्राचे म्हणून तुम्ही असं करत असाल आणि मग पंतप्रधान जर जर गुजरातचे म्हणून त्या व वल्लभभाई पटेलांचा तुम्ही पुतळा अडीच वर्षे करत असाल तर ते आम्ही चालवून घेत नाही म्हणून आम्ही त्या पद्धतीत बोलतो आहे आज या ठिकाणी त्याचप्रमाणे जे आपण रेल्वे स्टेशनचं उद्घाटन केलं त्या रेल्वे स्टेशनच्या उद्घाटनाच्या बाहेर जो रेल्वेच्या ठिकाणी शंभर फुटी रे जो तिरंगी झेंडा देशाचा लावला होता तो पुतळा पडल्यानंतर तो झेंडा का काढला गेला हे कार्यकर्ते कधी जाब विचारला का पालकमंत्री हे पालकमंत्र्यांचे लाडके पा कार्यकर्त्या कणकवलीचे आहेत याच कार्यकारिपर्यंतांनी हे सर्व इकडच्या जिल्ह्यातला असलेला कोल्हापूर घाट बंद झाला जो अन्य घाट बंद झाले ते कोणामुळे अतिवृष्टीमध्ये जिल्हाधिकारी इथे होते कुठे आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्य अभिंदापत्र कार्यकारी कार्यकर्प्रंथाबद्दल की सात आठ जुलैला कार्यक्रम जिल्ह्यातच नव्हती मग आम्ही प्रत्येक वेळी ते तीन चार दिवस मुंबईला असतात त्या कार्यकर्त्याला आम्ही सातत्याने बोलून पण कधी काही केलं नाही कार्यकर्त्या हजर झाल्यापासून आपल्या कार्यालयात सी सी टी लावत नाहीत आणि सी सी टी व्ही चालू करत नाहीत त्याला पैसे त्यांच्याकडे नाहीत ते आम्ही शेवटी पाठी लावून मुख्य मुख्य सचिवाकडे तक्रार करून ते आता सी सी टी व्ही लावायला लागल्या सीसी असते तर कार्यक्रम यंदा कार्यालयात नसलेलं दिसलं असतं दुसरं आपण जो सावंतवाडीमध्ये जावई पूल म्हटला जातो हायवेला वाढलेला नेमण्यामध्ये त्या पलीकडे वस्ती नाहीत अलीकडे वस्ती नाही तर पलीकडे कोणाचे नातेवाईक राहतात पलीकडे कोणाची बाग आहे पलीकडे कोण जागा डेव्हलप करतो आहे हे जरा पालकमंत्र्यांनी आमच्यासारख्या अज्ञानी असलेल्या कार्यकर्त्याला सांगावं म्हणजे आम्हाला मान्य होईल त्याचबरोबर कार्यक्रम पालकमंत्र्यांनी जे काय आज तिथे करत कर, कर, सांगताना सांगताय की माझ्याशी गाठ आहे मी बघून घेईन असे बंगणारे भरपूर बघितले अशा भंगणाऱ्याला आम्ही भीक घालत नाही आणि अशा नंतर आम्ही भीक घालत नाही काय करतील मारतीलच ना अरे आणि आता मारता मारता गेले कदा झाले मातारे तुम्ही काय आणि तुम्ही आमचं माझं मरण हे मी नेहमी म्हणतो माझं मरण देवाच्या हातात आहे मी आज किडनीच्या आजारात पण सर्व जनतेच्या असलेल्या आशीर्वादामुळेच परत आज उभा आहे त्यामुळे पालकमंत्र्यांनी अशा धमक्या विमक्या देणं हे मला तरी देऊ नका तुम्ही कोणाचे भाई असाल दादा असाल आम्ही पण तेवढेच मुंबईमध्ये होतो हे पालकमंत्र्यांनी समजून पालक पालकमंत्र्यांनी जिथे प्रशासन जिथे आहे तिथे भारतीय जनता पक्षाचे पुढारी टेंडर मिळवण्यासाठी बाउन्सर बसवतात आणि बाउन्सर बसवून त्या ठिकाणी मग कोणती गेल्यानंतर ते शिवसेनेवाले कुठेतरी था टेंडर घ्यायला गेले असं आहेत किंवा ते बाउन्सर कोणी आणले भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कोण होता आणि कोणा माध्यमातून ते टेंडर आठ कोटीचा टेंडर मिळवायला गेले हे जर पालकमंत्री सिद्ध करावं अशाच प्रकारची कामं मिळवण्यासाठी अशाच प्रकारची कामं घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतात आणि परवाचा जो जो कार्यक्रम घेतला दे तीन दिवस तो कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा होता ते कार्यक्रम शासनाचा होता आणि शासकीय अधिकारी हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असताना आपापल्या लोकांना पुढे नेत होते आणि सर्वसामान्य जनता मात्र तिथे वाट बघत होती कार्यकर्ते आपापल्या माणसांना पुढे नेत होते त्या ठिकाणी समारोपाचं भाषण भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष करतो हा जि हे समोरचं भाषण खऱ्या अर्थाने जिल्हाधिकारी किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी केलं की तिन्ही जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी उपस्थित असताना भारतीय जनता पक्षाचा मेळावा घेतल्यासारखा कार्यक्रम केला आहे बाकी काही केले नाही किती लोकांचे प्रश्न सुटले आणि किती लोकांचे प्रश्न राहिले हे कोणाला माहीत नाही त्या महिलेला ज्या बोललात त्या महिलेबद्दल पण लोकांमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये पुष्कळ नाराजी पसरलेली आहे आणि तो व्हिडिओ आम्ही आता व्हायरल करणार आहोत